आम्ही आज इथे मजमिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज, आज एकशे महाराजांचा एक सत्तेचाळीस एक प्रगट दिन आहे आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते महाराजांची सेवा इथले सेवे सेवेकरी खूप प्रसन्न वातावरण असं आहे तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या पुण्यावरून इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगत दिना दिवशी आम्ही पुण्यावरून येतो इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही कारण स्वच्छता दर्शन हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे पासून मी गजा महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी कारगोडी म्हणून माझं गाव आहे तिथं जवळजवळ पाच सहाशे लोकांचं मी जेवण करतो आणि गज्या महाराजांच्या बाबतीत मागा गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले कारण माझा मुलगासुद्धा एकवीस दिवस पुण्यात अनुपस्थित होता तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला आता तो व्यवस्थित आहे नोकरी वगैरे करतोय आम्ही शून्यातून वरती आलोय आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली महाराजांनी आमच्याकडून सेवा करून घेतली त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका